ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असणारे शिराळा तालुक्यातील करमाळा येथील अर्जुन पाटील यांचा सेवानिवृत्तीनंतर नागरी सत्कार करण्यात आला. अर्जुन पाटील हे 28 वर्षांच्या सेवेनंतर नुकतेच भारतीय सैन्यदलातून सुभेदार पदावरून निवृत्त झाले आहेत. नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धातील ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांचा सहभाग होता. या यशस्वी युद्धानंतर ते सेवानिवृत्त झाले. त्यांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी करमाळा गावी हा सत्कार समारंभ करण्यात आला. गावातून त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तुम्हा सर्वांच्या बरोबर आईवडिलांचे आशीर्वाद सोबत होते म्हणून इतक्या वर्ष सैन्यदलात प्रदीर्घ सेवा करू शकलो. या सैन्यदलातील सेवेचा अभिमान वाटतो, असे सत्कार प्रसंगी अर्जुन पाटील यांनी सांगितले. मान्यवरांचे स्वागत क्रांतिसिंह पाटील यांनी केले. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार मानसिंगराव नाईक, सुभेदार अरुण पाटील, सुभेदार सचिन पाटील, प्रवीण पाटील, रणधीर नाईक, प्राध्यापक डॉक्टर दीपाली येरुडकर, भीमराव पाटील, पैलवान जयवंत पाटील आदी मान्यवरांसह ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी शिराळाहून रमेश डोंगरे.